दलित विद्यार्थ्यांचं आणि दलित चळवळीचं केंद्रस्थान असलेल्या सिद्धार्थ विहार वसतिगृह अखेरच्या घटका मोजत असल्याची बातमी झी मीडियानं दाखवली आणि तात्काळ केंद्रीय मंत्री शरद पवार यांनी दखल घेऊन वसतिगृहाचा प्रश्न सोडवण्याचे आदेश दिले. त्यानंतर मुंबईचे पालकमंत्री जयंत पाटील यांनी वसतिगृहाची पाहणी देखील केली.
भेगा पडलेल्या भिंती, अस्वच्छ खोल्या, तुटलेले जिने, सर्वत्र वाढलेली झाडाझुडपं. आपण बघताय ही कुठली मोडकळीला आलेली इमारत नाही. एकेकाळी दलित चळवळीचं केंद्र असलेली सिद्धार्थ विहार वसतिगृहाची ही इमारत 1964 साली उभ्या राहिलेल्या या इमारतीनं एकेकाळी चळवळीचा सुवर्णकाळ पाहिलाय. अनेक साहित्यिक, राजकारणी आणि अधिकाऱ्यांना घडवण्यात या इमारतीचं योगदान राहिलंय. अनेकांना पडत्या काळात तिनं साथ दिली आहे. आता मात्र तिची रया गेली आहे आणि तिच्याकडे लक्ष द्यायला कुणालाच वेळ नाही. झी 24 तासनं ही बातमी दाखवल्यानंतर राष्ट्रवादीनं दखल घेतली आहे आणि वसतिगृहाची दुरुस्ती करणार असल्याचं सांगितलंय.
माननीय शरद पवार साहेबांनी देखील सूचना केलेली आहे. त्यामुळं पक्षपातळीवर देखील याच्या दुरुस्तीचा विचार चालू आहे. इथं इंजिनियर पाठवून इथली वास्तू दुरुस्त कशी करता येईल, सगळ्या खोल्या आणि सगळीच व्यवस्था पुन्हा उत्तम कशी करता येईल आणि आणखीन 40-50 वर्ष कशी टिकेल यासाठी पावलं टाकू.
90 सालापर्यंत ही इमारत व्यवस्थित होती. मात्र दलित चळवळीत शिरलेल्या गटातटाच्या राजकारणानं पीपल्स एज्युकेशन सोसायटीलाही आपल्या कवेत घेतलं आणि हे वसतिगृह त्याचाच बळी ठरलं. या वसतिगृहाची मालकी कुणाचीही असो, पण ही हेळसांड कशाला?
सीबीएसईच्या इतिहासाच्या पुस्तकामध्ये मराठ्यांचा इतिहास अवघ्या 1.5 पानांमध्ये.